राजनखेड येथे पथनाट्याद्वारे जनजागृती. ग्रामपंचायत राजनखेड दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगे बाबा गाडगे महाराज ग्रामस्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा अंतर्गत स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी पथनाट्याचं आयोजन करण्यात आले. सदर पथनाट्याद्वारे शौचालय बांधकाम व त्याचा वापर, तसेच वैयक्तिक घर व परिसर स्वच्छता आणि बेटी बचाव बेटी पढाव, भ्रूण हत्या या याबाबत कलापथकाद्वारे जनजागृती करण्यात आली. सदर कलापथकामध्ये शाहीर समाधान खंडारे पाटखेड, कवी तथा प्रबोधनकार विनोद मूर्ती, शाहीर देवराव इंगळे गायक महागाव, शिवचरण डोंगरे गायक हार्मोनियम वादक, राजेश सरकटे गायक साथ संघटक, मोहम्मद अब्रार बँजो मास्टर, भीमराव गवळी गायक साथ संगत, अवधूत भोजने श्री वेशभूमिका स्त्री वेशभूमिका व गायक अशा प्रकारे या सर्वांनी चांगल्या प्रकारे गावांमध्ये पथनाट्याद्वारे जनजागृती केली. त्यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यकारिणी, तंटामुक्ती अध्यक्ष, सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष, शिक्षक वृंद, गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.